हजारो वर्ष विषमता आणि जातीयतेच्या खाच कळग्यामध्ये पिचत पडलेल्या आपल्या समाजाला मुक्त करणारा ठरला तो नायक आणि म्हणूनच म्हणतो त्याला मूकनायक, मूकनायक, मूकनायक.
मूकनायक, मूकनायक, मूकनायक.
मूकनायक आंबेडकरी जलसा मंडळ संगमेश्वर सहर्ष सादर करीत आहोत बुद्ध फुले शाहू आंबेडकर चळवळीची धम्मगीते. प्रबोधनातून मनोरंजन आणि मनोरंजनातून प्रबोधन करण्याचा एक वेगळा कलाविष्कार आपल्या सगळ्यांसाठी. या भारतभूमीच्या त्या सुपुत्रानं आपल्या हयातीमध्ये या भारतभूमीचे पांग फेडले. तो सूर्यपुत्र होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जातीयतेच्या चटक्यामुळे शाळेच्या बाहेर शिकून ज्याला परदेशात जावं लागलं, पण जगामध्ये ज्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज असे पदवीनं गौरवलं गेलं, तो प्रज्ञासूर्य होता doctor Babasaheb Ambedkar. The problem of rupees या संशोधन ग्रंथामुळं the reserve bank of इंडियाची स्थापना झाली. अशा भारतातील थोर अर्थशास्त्रज्ञाचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे वाडा बंगले इमारती किती जण बांधतात? अरे वाडे बंगले इमारती किती जण बांधतात, पण स्वतःच्या पुस्तकांसाठी राजगृह बांधणारा आणि अठरा अठरा तास अभ्यास करणारा आदर्श घडवणारा विद्यार्थी होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणूनच म्हणावंसं लागतं, कोणाचा जन्म काय देऊन गेला? अरे कोणाचा जन्म काय देऊन गेला? फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. कोणाचा जन्म काय देऊन गेला? फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरांसारखे होतं जिनं आमचं, आम्हाला माणूस बनवून गेला. जनावरांसारखं होतं जिनं आमचं, आम्हाला माणूस बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला, आम्हाला बादशाह बनवून गेला. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रती मूकनायक जलसा मंडळाचे सुप्रसिद्ध निर्माते, गायक, कवी विक्रमजी मोहिते सादर करीत आहेत प्रचार गीत.